नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कालपासून सुरू झाली आहे आणि आज लातूरच्या तहसीलमध्ये महिलांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. ग्रामीण भागातून आलेल्या महिलांना फॉर्म कुठे भरावा, फॉर्म कुठे घ्यावा आणि कुठे दाखल करावा, रहिवासी कुठून घ्यावं, उत्पन्नाचं प्रमाणपत्र कसं मिळवावं, हे सगळी त्यांची धांदल उडालेली आहे. या संदर्भातली एक माहिती, एक बातमी आपण पाहूयात. लातूरच्या तहसीलमध्ये लाडक्या बहिणींची उडाली धांदल. माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची मोठी गर्दी. शिंदे सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना एक जुलैपासून राज्यभरामध्ये सुरू झाली आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज दोन जुलै रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान लातूर शहर व ग्रामीण भागातून आलेल्या महिलांनी सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये मोठी गर्दी केली होती. अनेक महिलांना या योजनेचा फॉर्म कुठून घ्यायचा, कसा भरायचा, रहिवासी व उत्पन्नाचे प्रमाणपत्र लगेच कुठून आणायचे, त्यासाठी कुठे जायचे अशा प्रकारची कोणतीच माहिती नसल्याने महिलांची चांगलीच धांदल उडाली. खाजगी सुविधा केंद्रावर या फॉर्मसाठी तीस रुपये घेतले जात होते. उत्पन्न प्रमाणपत्रासाठी तलाठी उपलब्ध नव्हते. या सगळ्या संभाव्य समस्या निवारणासाठी तहसील कार्यालयाच्या आवारात पेंडॉल टाकून माहिती व मदत केंद्र शासनाच्या वतीने उभा करण्यात आले होते. त्या ठिकाणी तीन चार कर्मचारी महिलांना महा ई सुविधा केंद्रातून ऑनलाईन फॉर्मची प्रिंट काढून घ्या, तसेच रहिवासी व उत्पन्न प्रमाणपत्र एका दिवसात मिळण्याची सोय उपलब्ध करून दिल्याची माहिती दिली जात होती. शिवाय त्या त्या गावच्या अंगणवाडीत देखील या योजनेचा फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध उपलब्ध करून दिल्याचे सांगण्यात आले. माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी केवळ पंधरा दिवसांची मुदत असल्याने महिलांची चांगलीच धावपळ होताना दिसून येत आहे.
एवढी पब्लिकला गर्दी पडत नाही.
नगरसेवकापाशी सुविधा केंद्रावर आणला का? नाही नाही, हे फॉर्म तुम्हाला कुठून भेटला? तहसीलच्या पाठीमागे. हां, सुविधा केंद्रातून. हो हो.
काल एक वेळेस काढायला आणि काल एक वेळेस काही दहा दहा रुपये ती चल ना म्हणून आज ही काढले.
हं. वीस घेतले काल, दहा कशाचे घेतले?
ती बी घेतले, तिचं फेल गेले म्हणे. ती चल ना म्हणून ही काढायला लावली आम्हाला.
हं. ते चल ना मग हे काढायला लावले. तुमचं
पहिले वाय घेतले.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे रिपब्लिकन सेनेचा, पप्पू कांबळे, रिपब्लिकन सेना मरा मराठवाडा उपाध्यक्ष.
हां, काय नाव? हां हां, बरं बरं.
तर आमच्या रिपब्लिकन सेनेच्या वतीनं वतीनं असं म्हणणं आहे, जे गरीब नागरिक आहेत, जे गरीब महिला आहेत, ज्यांना की रोज काम हाताला काम नाही आहे, अशा लोकांना देखील दोनशे तीनशे पाचशे म्हणजे एक दिवसाची हजेरी जाते त्यांची तिथं आल्यानंतर.
हां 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 हां
आणि काय काय तिथं महिला म्हणजे तीन दिवस झालं, त्याची भरपाई कोण करायची?
हां हां
आणि शासनाशी माझी विनंती आहे की ह्या महिलांना त्रास होऊ नये आणि आल्याबरोबर ह्यांचं काम झालेलं पाहिजे.
हां हां हं,
जे ह्यांचा फॉर्मचा पैसा असेल दहा रुपये पाच रुपये हे देतील त्यांनी, लेखान जे असेल पाच दहा रुपये ते देतील त्यांनी, पण जे फीस कितीही मागायला आले तर मनमानी कारभार महाएमएल सेवा करायला तर आज
हं, हं, हं. तहसील तहसील तहसीलमध्ये मागायले का खाजगी सुविधा केंद्रावर?
खाजगी सेवा केंद्रामध्ये आणि तहसीलमध्ये आले ना तर सर्वांनाच ग- ग- गर्दी पडणार आहे.
हां हां हां
म्हणून महाराष्ट्र शासनानं महाएमएल सेवा केंद्र केलेत, त्यांना ठराविक मा- अं, ठराविक फीस घेऊ घेऊन त्याला महिलेचं काम करण्यात यावे, अन्यथा रिपब्लिकन सेना रस्त्यावर उतरेल.
हां हं, हं. बर.
रहिवासी आणि उत्पन्न काढायचे, रहिवासी काढायचे.
साहेब, हे महिलांसाठी मदत केंद्र आहे का? म्हणजे
हे माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, त्यासाठी कालपासून ही योजना डिक्लेअर झालेली आहे आणि त्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात इथं मदत कक्ष आपण चालू केलेला आहे.
हां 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 हं,
ज्या अ, अशिक्षित महिला असतील, ज्यांना काही नॉलेज नाही, त्यांना माहिती व्हावी म्हणून आमचा मानस आहे की सगळ्या महिलापर्यंत जाऊन आम्ही ही योजना जी आहे ही सक्सेसफुल आम्ही रन करू.
हां त्याला माहिती. हां हं, हां. आणि हे फॉर्म कुठून महिलांना मिळणार मिळतात?
हे आमच्या महाऑनलाईन सेवेला सगळीकडे फॉर्म उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी महिलांना आमचं आव्हान आहे, प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन हे सगळे फॉर्म उपलब्ध आहेत, त्या ठिकाणी जा, ऑनलाईन उत्पन्न आणि रहिवासी काढून घ्या.
हां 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 हं, हं.
एक दिवसामध्ये आम्ही तुम्हाला रहिवासी आणि उत्पन्न आम्ही देणार आहोत.
एका दिवसात.